सन्माननीय विचारपीठ, प्रथमतः पद्मश्री रंगनाथजींना मी अभिवादन करतो आणि ज्यांचं मन अत्यंत संवेदनशील आहे ग्रंथाप्रती आणि लोकांप्रती, वाचकांप्रती, असे गावागावातून आलेले सर्व सन्माननीय ग्रंथपाल भावांनो आणि बहिणींनो, खरं म्हणजे मी 1991 साली मी माझ्या जन्मगावी, माझं गाव पेलोरा, LNT सिमेंटजवळ गाव आहे आणि तिथे आमचा तेलंगणा हा नवीन प्रांत, तेलुगू प्रांत लागलेला आहे. तर त्या आमच्या गावी 1991ला प्रथमतः राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वाचन केंद्र मी स्थापन केलं होतं गाव लोकांच्या सहकार्याने. आणि लोकांनी रोज यावं म्हणून एक ग्रामीण वाचक मंच स्थापन केला होता 1991मध्ये. तेव्हापासून वाचन होतंच. आणि याचं कारण असं की आमच्या गावात महत्त्व होतं आणि ते तेव्हा काही अशी विजेची सोय नव्हती आमच्या गावी. त्याच्यापूर्वी मी लहान असताना वडिलांसोबत जात होतो आणि ते ग्रंथ वाचन करायचे, लोक ऐकायचे. शेतकरी लोक शेतात काम करायचे, ते थकून भागून राहायचे, मागल्या मागल्या झोपूनही जायचे, पण काही लोक ऐकायचे. वडिलांसोबत जात होतो तर त्याच्यामुळे ग्रंथांविषयी जी आवड माझ्या मनात होती ती आवड म्हणजे माझ्या गावाला ते मी वाचन केंद्र सुरू केलं. आणि तेव्हापासून पुढे पुढे मी जेव्हा देसाईगंज वर्षाला आलो 93ला, तेव्हा आमचे मित्र भेटले भाऊरावजी पत्रे. हे असं व्यक्तिमत्व आहे पत्रे सर, म्हणजे ज्यांनी आपलं घर नाही बांधलं तर पुस्तकांसाठी घर बांधलं. राष्ट्रीय पुस्तक मेळा आयोजित केला होता शासनाद्वारे. त्या दिवशी मी आणि भाऊरावजी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. कमिशन वगैरे सोडून त्यांची 40-50 हजाराची त्यांनी पुस्तकं घेतली आणि आपल्या कारमध्ये भरले. त्या दैनिक सकाळच्या पत्रकारांनी आमची मुलाखत घेतली आणि तुम्ही इतकी पुस्तक कशा घेतले, कोणत्याच जिल्ह्यातल्या लोकांनी एवढे पुस्तक घेतले नाही, पण पत्रे सरांनी मात्र पुस्तक घेतले. ते पुण्याकडची जी महिला होती सकाळ प्रकाशनाची, तिला खूप अप्रूप वाटलं की हा गडचिरोली जिल्हा, लोक म्हणतात का बा गडचिरोली जिल्हा मागासलेला, तर हे तर पुस्तकं घेतले म्हणजे खरं म्हणजे हा खऱ्या अर्थाने बुद्धिवादी आणि चांगला विचारांचा, विवेकवादी विचारांचा जिल्हा आहे असं तिला वाटून गेलं. आणि आमच्या दोघांचे त्यांनी फोटो घेतले आणि सोशल मीडियावर तिने व्हायरल केले. तर याच्याविषयी खूप काही बोलता येईल. ते ग्रंथमित्र आहे, शासनाचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. मी या शहरात 6 वर्ष असताना सुद्धा मस्के सर नेहमी मला दिसायचे, त्यांची ते कॅप आणि हातावर त्यांच्या हातात ग्रंथ, त्यांच्याकडनं अनेक ग्रंथ घरून आणले, त्यांच्याकडे नेऊन दिले, मोठे मोठे ग्रंथ वाचायचे. त्यांच्यावर सरांच्या डोक्यावरचे बरेचसे केस गेलेले आहेत. तर असे हे ग्रंथांवरती प्रेम करणारे हे असे व्यक्तिमत्व आहे, दोघे खूप खास व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून यांच्या प्रेमापोटी मी थंडीमध्ये सकाळी 6 वाजता निघालो, इथे 9 वाजता पोहोचलो. आता गोंडपिपरीला जायचं दुसऱ्या कार्यक्रमाला. मित्रांनो, तुकडोजी महाराजांचं वाक्य भाऊरावजींनी बोलले की वाङ्मयीन सेवा सेवाची जाण, जेणे मार्गी लागती जन, जन तितुका जनार्दन जाणूनी कार्य करावे. कारण हे वाङ्मयाची सेवा करणारे आपण सगळे सेवक आहोत आणि जनमानसाला दिशा मिळावी, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन यावं, सुखाचे दिवस यावे म्हणून ग्रंथ वाचले पाहिजे म्हणून तुम्ही तळमळीने काम करणारे माणसं आहेत. आणि तुम्हा लोकांचं हे अधिवेशन म्हणजे खरं म्हणजे आपल्या समोरची आव्हानं काय आहेत, घडामोडी काय आहेत, काय होत आहेत, सुधारणा काय केल्या पाहिजेत, याविषयी भाऊरावजींनी फार सुंदर विचारमंथन केले आणि गजभारे सर तुम्हाला सांगणार आहे. त्यातला एक मुद्दा मला खूप आवडला, तो म्हणजे शासकीय निधीतून मध्ये की आमदार फंडातून गावोगावी समजा ग्रंथालयाचं बांधकाम झालं असतं इमारतीचं, तर खरोखर जितके ग्रँटेड ड वर्गाचे असो क वर्गाचे जे काही वाचनालय असतील त्या त्या ठिकाणी ते ग्रंथालय उभे झाले असते आणि त्या त्या गावामध्ये विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका उभ्या झाल्या असत्या. हा चांगला मुद्दा आहे. हा मुद्दा तुम्ही खरोखर रेटून धरावा यापुढे असं मला वाटतं. आणि म्हणून भाऊजीच्या या सूचनेचं आपण टाळ्या वाजवून आपण कौतुक करूया, अभिनंदन करूया. मित्रांनो, एक संत रामदासांचं वाक्य फार चांगलं मला वाटलं म्हणून ते यावर सांगावं असं वाटतं. ते असं लिहितात, दिसा माझी काहीतरी लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे, असे ते सांगून जातात. पण वाचण्याची जी आजकालची जी संस्कृती आहे अलीकडे बऱ्याच ठिकाणी कमी झाली आहे. मी टू व्हीलरवरती 10-12 पुस्तकं घेऊन एक दोन ठिकाणी मला मित्राकडे जायचं होतं आणि मी गाडी रस्त्यावर ठेवली आणि दुसरा माझा मित्र असा म्हणाला, अरे तुम्ही गाडी ठेवली आहे आणि ते पुस्तकं लावले थैलीमध्ये, तर घेऊन घ्या ना सोबत, काही काळजी करू नको. म्हटलं ते पुस्तकाला कोणी हात लावत नाही. मी 2 तास बसून आलो. शहर म्हणजे एवढं मोठं चंद्रपूर शहरामधून काही नाही, कोणी हात लावला नाही पुस्तकाला. पाहिलं असं कोणी, पण ते पुस्तकाला हात लावला नाही. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणून एक विचारवंत होऊन गेले रे ब्रॅडबरी, ते असे म्हणाले, you don't have to burn books to destroy a culture. You don't have to burn books to destroy a culture, just you get people to stop reading them. याचा अर्थ लोकांनी पुस्तक वाचणं बंद केलं की ती संस्कृतीच नष्ट होते, पुस्तकं जाळण्याची काही गरज नाही. आणि म्हणून रे ब्रॅडबरी यांनी जे हा धोका सांगितला होता आणि ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण अलीकडच्या काळामध्ये आपलं असंही एक दिसतंय की जो पारंपरिक वाचक वर्ग जरी कमी झाला असला पण स्पर्धा परीक्षेचा वाचक वर्ग मात्र वाढलेला आहे. हे खूप समाधान आहे. गजभारे सरांनी ज्या ठिकाणी आता जिल्हा ग्रंथालय आहे त्या ठिकाणी माझ्या पूर्वी त्यांची माझी संस्था होती, तिथे जात होतो. तर मुलं सगळे बसलेले आणि शांतपणे अभ्यास करते आहे. हे चांगलं चित्र. पण अनेक गावांमध्ये जे काही छोटी मोठी वाचनालय, आता गोदलीचं वाचनालय सुरू आहे आणि तिथे जो कार्यकर्ता आहे त्यांना विचारलं की तुमच्या वाचनालयामध्ये किती लोक येतात, त्यांनी सांगितलं की सर आमच्याकडे खूप असे नवीन जे होतकरू गरीब मुलं आहे की जे अभ्यासाच्या दृष्टीने येते आहेत. तर मी म्हणलं तुम्ही किती लोक तुमच्याकडे म्हणजे नोकरीला लागलेले आहेत, काही डाटा तयार केला आहे का? तर म्हणे नाही. तुम्हाला हा डाटा तुम्ही तयार करून ठेवा की जे जे विद्यार्थी आपल्या वाचनालयामध्ये अभ्यासिकेमध्ये येतात आणि ते अभ्यास करतात आणि ते चांगल्या पदावर गेलेले आहेत, त्यांची यादी, त्यांचा डाटा, प्लेसमेंटच्या संदर्भातला डाटा तुम्ही जर तयार केला तर कदाचित तो तुमच्या ग्रंथालयाच्या पुढच्या उन्नतीसाठी फायदेशीर ठरू शकतो. की लोक जेव्हा असे म्हणतात, कोणी असे अधिकारी वगैरे असे कोणी प्रतिनिधी जर म्हणत असेल का आता काही फायदा नाही, सांगता येईल का बघा हे आमच्या वाचनात एवढे लोक घडलेले आहेत, इतके लोक मार्गी लागले आहेत, इतक्या लोकांचा पोटापाण्याचा प्रश्न सुटला आहे, एवढं आमच्या या अभ्यासिकाचं महत्त्व आहे. आणि म्हणून हा डाटा तुम्ही आपापल्या म्हणजे वाचनालयाच्या स्तरावरती तुम्ही हे करू शकता, आपण ते करावं. आणि विशेष म्हणजे हे जे क्षेत्र आहे खरं म्हणजे रीडर तयार करणं, today reader tomorrow leader, leader तयार करण्याचं तुमचं मोठं काम तुम्ही करत आहेत आणि वाचनाला पर्याय नाही आहे. आणि म्हणून आजच्या या माहितीच्या स्फोटाच्या काळामध्ये तुम्ही टिकून आहे, जुळून आहे, निराश होऊ नका, निराश अजिबात होऊ नका, टिकून राहा. निश्चितपणे एक चांगला मार्ग तुम्हाला गवसेल. सातत्याने जेव्हा आपण अधिवेशनामध्ये जेव्हा जातो, जेव्हा चर्चा होते, मागच्याही अधिवेशनामध्ये सावलीला जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनात सुद्धा मी दिवसभर उपस्थित होतो, त्यातले सगळे सुद्धा भाषणं मी ऐकले. अनेक गोष्टी आपल्याला समजून येतात. एकत्र आलं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, चिंतन झालं पाहिजे, निश्चितपणे आपल्याला दिशा मिळते. आणि म्हणून सर्जनशील वाङ्मयाची जी निर्मितीसुद्धा ग्रंथालयाच्या माध्यमातून ती होऊ शकते. आणि जी आपली परंपरा आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राची जी परंपरा आहे, संतांची परंपरा आहे, कवींची परंपरा आहे, महाराष्ट्री संत कवी परंपरा, तैसाची चरित्र ग्रंथांचा पसारा, वळंदी लावाव्या समाज सारा, ग्रंथ लिहिले बहुतेकांनी या महाराष्ट्रामध्ये. आणि त्या ग्रंथांचं संवर्धन, त्याचा प्रचार आणि प्रसाराचं काम आपण सारे करीत आहात. उद्देश एवढाच आहे, होईल जीवनाची उन्नती, ज्ञान विज्ञानाची प्रगती, ऐसीच असावी ग्रंथ संपत्ती गावोगावी, असे तुकडोजी महाराज सांगून जातात. ते कार्य आपण निराश न होता सातत्याने करीत जावं.
मस्के सर आहे, पत्रे सर आहे, गजभारे साहेब आहेत, अनेक मान्यवर अभ्यासक मंडळी आहे. आणि याच्यातून जो काही सामूहिक लढा आपल्याला देता येईल तेही आपण करावं. मधल्या गेल्या महिन्यात आम्ही कोठेवार साहेबांच्या घरी मुक्कामी होतो आणि त्यांनी अनेक संदर्भ त्यांनी सांगितले आणि खूप काही करता येईल या क्षेत्रामध्ये. आणि तुमच्या या कार्याला मी शुभेच्छा देतो. मला गोंडपिपरीला एक दुसऱ्या कार्यक्रमात जायचं असल्या कारणाने मला आवर्जून आठवण ठेवून इथं मला बोलावलं.